नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये भारताचा भूगोल या विषयाचा आपण अभ्यास करत असताना यावर आपल्याला परीक्षेमध्ये भारताचे पूर्वीकडचे टोक कोणते, पश्चिमेकडचे टोक कोणते, त्याचबरोबर भारतातल्या कोणत्या राज्यावरून रेखावृत्त जाते, कोणत्या राज्यावरून कर्कवृत्त जाते, यावर आपल्याला भरपूर परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्यामुळे आपण या शॉर्ट व्हिडिओमध्ये या भारताच्या भूगोलामधील शेवटचे टोक आणि रेखावृत्त आणि कर्कवृत्त हे सर्व टॉपिक आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आजपासून आपण भारताचा भूगोल त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा भूगोल यावर आपण रोज एक व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. सुरुवातीला बघू, आपल्याला प्रश्न विचारतात की भारताचा जो विस्तार आहे जगाच्या नकाशावर कसा दिलेला आहे. यामध्ये बघितलं तर भारत हा बघा अक्षवृत्तीय दृष्ट्या उत्तर गोलार्धात येतो. अक्षवृत्त म्हणजे काय? आपल्या पृथ्वीवर ज्या पण आडव्या रेषा आहे याला आपण म्हणतो अक्षवृत्त. यामध्ये कुठे आहे उत्तर गोलार्ध. उत्तर गोलार्ध म्हणजे काय? आपली पृथ्वी आहे, या पृथ्वीवरून बघितलं तर मधोमधून एक विषुववृत्त गेलेला आहे. या विषुववृत्तामुळे आपल्या पृथ्वीचे दोन भाग पडलेले आहे. एक बघितलं तर उत्तर गोलार्ध आणि दुसरा आहे दक्षिण गोलार्ध. तर तुम्हाला नकाशावरून दिसून येते की भारत हा बघितलं तर आपल्याला उत्तर गोलार्धात दिसून येते. त्याचबरोबर रेखावृत्त म्हणजे काय? आपल्या पृथ्वीवर ज्या पण उभ्या उभ्या रेषा दिसतात याला आपण म्हणतो बघितलं तर रेखावृत्त. आणि या रेखावृत्ताच्या दृष्टीने बघितलं तर आपण पूर्व गोलार्धामध्ये येतो. पूर्व गोलार्धामध्ये यावर आपल्याला भरपूर परीक्षेमध्ये प्रश्न आलेले आहे, हे थोडंसं लक्ष ठेवसान. रेखावृत्त आणि अक्षवृत्त यामधला तुम्हाला आणखी डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओ लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसान. पुढे बघू, आता आपण बघितलं तर आपला भारताच्या कोणत्या राज्यावरून कर्कवृत्त जाते. आता कर्कवृत्त म्हणजे काय तर बघितलं तर हा झालेला आपला काय म्हणतो रेखावृत्त, याच्या खालचा जो भाग आहे हा जो आलेला आहे बघितलं तर काय म्हणतो आपण कर्कवृत्त. आता हे कर्कवृत्त कोणकोणत्या राज्यावरून जाते? सुरुवातीला लक्ष ठेवसान, कर्कवृत्त एकूण 8 राज्यावरून जाते. यामध्ये बघितलं तर सुरुवातीला पश्चिमेकडचं राज्य कोणतं तर गुजरात, नंतर बघितलं तर राजस्थान, नंतर बघितलं तर मध्य प्रदेश, नंतर छत्तीसगड, त्यानंतर पश्चिम बंगाल, त्यानंतर बघितलं तर लक्षात ठेवसान झारखंड, पश्चिम बंगाल, त्यानंतर त्रिपुरा आणि हा मिझोरम. या एकूण 8 राज्यावरून आपल्या का म्हणतो कर्कवृत्त जातो. आणि याचा सिक्वेन्ससुद्धा पाठ ठेवा. आणखी लक्षात ठेवा की महाराष्ट्राच्या शेजारील कोणत्या राज्यावरून कर्कवृत्त जाते तर त्यामध्ये पहिला आहे गुजरात, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड. हे 3 राज्य लक्षात ठेवा, यावर प्रश्न विचारू शकतात.
पुढे बघितलं तर कोणत्या राज्यावरून रेखावृत्त जाते? रेखावृत्त म्हणजे काय तर पृथ्वीवरच्या उभ्या रेषा. तर किती राज्यावरून जाते तर 5. सुरुवातीला उत्तरेकडचा उत्तर प्रदेश, नंतर मध्य प्रदेश, त्यानंतर छत्तीसगड, ओडिसा आणि नंतर आंध्र प्रदेश. यामध्ये बघितलं तर आपल्या महाराष्ट्र राज्याला 2 राज्याच्या सीमा लागते, एक मध्य प्रदेश आणि दुसरा छत्तीसगड. तर पाठ ठेवण्यासाठी सोपं पडते. हे झाले रेखावृत्त कोणत्या राज्यावरून जाते आणि किती राज्यावरून जाते. आता पुढे बघू आपल्या भारताचे 4 टोक आहे. यामध्ये उत्तरेकडचं जे टोक आहे त्याला म्हणतात इंदिरा कोल आणि हे कुठे स्थित आहे तर लद्दाखमध्ये, बरोबर आहे. त्याचबरोबर पूर्वेकडचं जे टोक आहे हे आहे अरुणाचल प्रदेशमध्ये. अरुणाचल प्रदेशमध्ये याला का म्हणते बघा किबुथू म्हणते किंवा वांगुल म्हणते. हे दोन्ही पण नाव पाठ ठेवा. त्यानंतर सर्वात जास्त प्रश्न विचारलेला आहे दक्षिणेकडचे टोक, हे आहे इंदिरा टोक, त्यालाच म्हणतो इंदिरा पॉइंट आणि हा आहे ग्रेट निकोबारमध्ये. त्याचबरोबर बघितलं तर आपल्या पश्चिमेकडचं टोक गुजरात राज्यामध्ये, यामध्ये बघितलं तर राजहर क्रीक. हे चारही नाव पाठ ठेवा. तुम्ही TCS किंवा IBPSच्या परीक्षा देत असेल त्यामध्ये सुद्धा प्रश्न विचारतात. MPSC तर आजपर्यंत विचारण्यात आलेले आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता आपण बघणार आहोत की आपल्या देशाचा जो का म्हणतो अक्षवृत्त विस्तार, यावर बघितलं तर भरपूर परीक्षेमध्ये उत्तर आलेले आहे. इथं बघितलं तर किती 8 डिग्री 4 मिनिट 28 सेकंद म्हणजे उत्तर अक्षांश आणि हे 37 6 53 हे दोन्ही पण पाठ ठेवायचं. कोणता तर अक्षवृत्त विस्तार. त्याचबरोबर बघितलं तर रेखावृत्त विस्तार. रेखावृत्त विस्तारामध्ये बघितलं तर पूर्वेकडे म्हणजे पूर्व रेखावृत्त, यामध्ये बघितलं तर 68 7 33. त्यानंतर बघा 97 47 पूर्व रेखावृत्त. याचे स्क्रीनशॉट काढा आणि थोडेसे शॉर्ट नोट्स काढून ठेवून द्या. यावरची तुम्हाला पोलीस भरती असो की MPSC असो प्रश्न तर विचारतातच, बरोबर आहे. असे मुलांना आपण भूगोल तुम्हाला विषय मी शिकवला तर तुम्हाला आवडेल का हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे तुम्ही त्याच्यावर आपला व्हिडिओ करू शकतो. ओके, चला ठीक आहे मुलांनो, आजच्या दिवसपर्यंत बस, पुन्हा भेटू आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Okay, thank you very much, take care.